नमस्कार, मी डॉक्टर रोहित भारती. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या मुलाखतींच्या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, kaliyugachi mulagi या चित्रपटातील अनेक कलाकारांना आपण भेटलो, तर आज आपल्यासोबत मुलाखत देण्यासाठी उपस्थित आहेत kaliyugachi mulagi या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारणारे योगी निकम सर. चला तर मग आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत kaliyugachi mulagi या चित्रपटाबद्दलचा त्यांचा प्रवास.
नम नमस्कार.
नमस्कार सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आमच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
अ, अनेक कलाकारांच्या मुलाखती आम्ही आत्तापर्यंत घेतल्या आणि त्यांच्याकडून खूप छान छान गोष्टी kaliyugachi mulagi या एकंदरीत प्रवासाबद्दल जाणून घेतल्या. तर अ, तुमची kaliyugachi mulagi या प्रवासाबद्दलची एक अ, भूमिका काय आहे, म्हणजे अ, हा प्रवास कसा सुरू झाला आणि कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या प्रवाहामध्ये जॉईन झालात?
मला सुरुवातीला आमचे जे दिग्दर्शक आहेत बटू चौधरी सर यांचा फोन आला. ते म्हणे आम्हाला आपल्याला एक मराठी चित्रपट करायचा आहे.
ओके,
तर मी म्हटलं करूया. मग त्यांनी सगळं जी पार्श्वभूमी पिक्चराची चित्रपटाची ती सगळी सांगितली. सांगितल्यानंतर मी तयार झालो. मग आमची एक मीटिंग झाली. मग मीटिंगमध्ये स्क्रिप्टबद्दल बोलणं झालं. मला फार आवडला विषय की जो विषय आहे त्या विषयामध्ये एक कौटुंबिक अशी एक कथा आहे आणि ती भूमिका करायला मला फार आवडेल असं मी विचार केला आणि मी बटू सरांना होकार दिला.
वा. अ, योगी निकम सर यांनी आत्तापर्यंत अनेक मराठी चित्रपटांमध्ये, अहिराणी चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचा स्वतःचा एक प्रवाह आहे, ते त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक अहिराणी गाण्यांमधून आपल्या भेटीस येत असतात. तर सर, अ, मला आणि आमच्या प्रेक्षकांना नक्कीच हे जाणून घ्यायला आवडेल की अ, चित्रपटाचा नायक साकारत असताना अ, त्या एवढ्या मोठ्या जबाबदारीकडे तुम्ही कशा नजरेने बघत होतात?
जबाबदारी म्हणजे काय होतं की आमचे जे डिरेक्टर होते बटू चौधरी सर, त्यांनी ज्यावेळेस स्क्रिप्टवर आम्ही अभ्यास केला, अभ्यास केल्यानंतर सर्वात जास्त सीन माझे होते आणि यामध्ये ज्युनियर कलाकार होते, सिनियर कलाकार होते, या सगळ्यांनी खूप छान काम केलं, खूप मेहनत घेतली. जवळजवळ अडीच तीन महिने आमची ती शूटिंग चालली आणि सगळ्यांनी मेहनत घेतली. आमचे प्रोड्युसर संजय आयरे सर यांनी आम्हाला फार असं हेल्पफुल जे पाहिजे ते त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि सगळ्या टीमने फार कष्ट घेतले शूटिंगसाठी.
ओके. आणि म्हणजे एकंदरीतच तुमचा या सिनेमाबद्दलचा अनुभव खूपच जास्त आनंददायी होता. तर मग अ, सिनेमाच्या सेटवर काही अ, गमतीशीर किस्से किंवा काही अशा आठवणीत राहण्यासारख्या काही गोष्टी घडल्या असतील, तर त्यापैकी काही तुम्हाला एक आठवत असेल, अगदी अ, हळवा करणारा एखादा क्षण किंवा अगदीच अ, हसू आणणारा एखादा क्षण, असं काही आठवणीत आहे?
तसं नाही, गाण्याच्या वेळेस फार मला म्हणजे मी डान्स करायचो पण विसरलो होतो.
अच्छा.
मग जेव्हा डान्स करायला लागायचो मी, जेव्हा आमचे जे डान्स टीचर आम्हाला जेव्हा शिकवायचे, तर त्यावेळेस फार म मला हसू पण यायचं आणि फार कष्ट गेले मला ते करायला, कारण बऱ्याच दिवसाचा जो गॅप होता तो गॅप हां गॅप अस असल्यामुळे मला डान्स करता येत नव्हतं.
अच्छा. बरोबर.
पण एक चांगला प्रयत्न केला आहे, फार छान गाणं झालं आहे. तर मित्रांनो, तुम्ही गाणं निश्चित बघू शकतात. ते गाणं फार कष्टाने आम्ही शूट केलेलं गाणं आहे आणि दोन तीन दिवस त्या गाण्याचं शूट चाललं होतं आमचं.
नक्कीच. अ, एक अ, कलाकृती स्क्रीनवर येण्याच्या आधी त्यामागे किती प्रकारचे कष्ट असतात आणि कुठल्या-कुठल्या अ, गोष्टीतून कलाकाराला जावं लागतं, हे आता सरांसोबत संवाद साधल्यानंतर आपल्याला समजलंच आहे. तर मग अ, kaliyugachi mulagi हा सिनेमा प्रेक्षकांनी का बघावा? अ, या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
आजकाल कसं आहे, संस्कार, हे संस्कार आहेत ना ते विकत मिळत नाही.
ओके.
पण या पिक्चर या या जो मराठी पिक्चर आहे आमचा, या पिक्चरमध्ये तुम्हाला संस्कार इतके भेटतील की प्रत्येक वेळेस बघितलेला प्रत्येक सीन आमचा हा संस्कार म्हणजे कौटुंबिक असा पि पिक्चर आहे.
ओके.
तर संस्कार तुम्हाला या चित्रपटात नक्की बघायला मिळतील.
अच्छा. आणि कधी आणि कोणत्या ठिकाणी तुमचा हा सिनेमा रिलीज होतोय?
हा सिनेमा धुळे येथे ज्योती सिनेमागृह दोन ऑगस्टपासून बारा ते तीन असा वेळ आहे सिनेमाचा. तर सगळ्यांनी, सगळ्या प्रेक्षकांना कळकळीची विनंती की आपण हा चित्रपट नक्कीच ज्योती सिनेमागृहामध्ये नक्की बघा.
येस. आमचे सर्व प्रेक्षक तुमचा हा सिनेमा नक्की बघतील आणि त्याला नक्की उत्स्फूर्त प्रतिसाद देतील. सर, मनापासून धन्यवाद. तुम्ही मुलाखतीसाठी आम्हाला तुमच्या बिझी शेड्यूलमधून, प्रमोशन्सच्या एवढ्या सगळ्या कामातून वेळ दिलात त्यासाठी आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
Thank you.